एकनाथरावजी शिंदे आणि त्यांचा सरदार आदरणीय शहाजीबापू पाटील साहेबांना हे या ठिकाणी जनतेबद्दल, गोरगरिबाबद्दल, अठरा पगड जातीबद्दल काम करत असताना तळमळ झाली पाहिजे. मळमळ होऊन राजकारण होत नाही. तालुक्यात तुम्ही बघताय जातीचं विष पेरणाऱ्या गड्यांची संख्या प्रचंड वाढली, दुसऱ्याचं वाईट चिंतणाऱ्याची संख्या प्रचंड वाढली, पण आमची नीती साफ आहे, आमचा नेता साफ आहे, आमची राजनीती साफ आहे. मित्रांनो, एवढंच सांगत असताना एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये भरभरून दिले. बापूंनी सकाळीच उल्लेख केला, महिला भगिनींसाठी एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सात योजना आणलेत, जननी योजना आणले, सुकन्या योजना आणले, बचत गटांना अनुदान मदत करणारी योजना आणले, आशा वर्करांचं मानधन वाढवले, अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवले, या ठिकाणी विधवा भगिनींसाठी पेन्शन योजना ताकदीने वाढवली. एवढंच नाही तर लाडकी बहीण म्हणून या ठिकाणी जी योजना आणली आहे, त्या ठिकाणी प्राध्यापक संजयजी देशमुख सर, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख माऊली तेली, आसमीरबाई तांबोळी, शहरांचे दोन नेते, शहर अध्यक्ष व शहर समन्वयक या ठिकाणी आले, त्यांचंही या ठिकाणी आम्ही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करतोय. लाडक्या बहिणी योजनेचं बापू काल आम्ही ऐकलं, तुम्ही तहसीलदार साहेबांना फोन केला होता, तहसीलदार साहेबांनी सांगितलं या तालुक्यातील ऐंशी हजार महिलांची अकाउंट जॉईंट झाले, त्या अकाउंटवरती निधी गेलाय आणि या ठिकाणी साडेतीनशे महिला जी त्यात रिजेक्ट झाले त्याची कारणही तुम्ही या ठिकाणी विचारलं, म्हणजे चोवीस कोटीच्या दोन कोटी चाळीस लाखाच्या आसपास निधी या ठिकाणी महिला भगिनींच्या खात्यावरती आलाय. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांची संकल्पना आहे, माझी महिला भगिनी गोरगरीब घराण्यातील कोणत्याही घरात असू द्या, अगदी छपरात असू द्या, बंगल्यात असू द्या ना झोपडीत असू द्या, माझ्या बहिणीला या भावाची ओवाळणी गेली पाहिजे. तिच्या मुलाच्या शिक्षणासाठी दोन रुपये उपयोग येतील, तिला पैठणी घ्यायसाठी दोन रुपये उपयोग येतील, तिच्या आरोग्यासाठी उपयोग येतील, अन्य कोणत्याही कामासाठी उपयोग येतील, पण एक भावाची ओवाळणी म्हणून या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जो लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रात आतापर्यंत कोणत्या सरकारला जमलं नाही ना कोणत्या मुख्यमंत्र्याला जमलं नाही, ती योजना या ठिकाणी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी राज्यामध्ये आणली, ताकदीनं त्याची अंमलबजावणी करतोय आपण. आदरणीय बापू त्या समितीचे अध्यक्ष असून जातीनं लक्ष घालून ऐंशी हजार महिलांच्या खात्यावरती पैसे आपण वर्ग केले, उर्वरित राहिलेल्या महिलांच्या खात्यावर सुद्धा आपण ताकदीनं पैसे सोडणार आहे. कारण आपली माणसं जर आपण आपल्या सन्मानानं नाही वागवली तर निश्चितपणे देव सुद्धा आपल्याला माफ करणार नाही. ही आपली भूमिका परमेश्वराला मानणारी आपण सगळी माणसं आहोत. मित्रांनो, या ठिकाणी बोलत असताना मला एवढं शेतकरी मित्रांना सांगायचं आहे, फेक नेरेटिव्ह इथून पुढच्या राजकारणामध्ये ताकदीनं पसरवला जाण्याची शक्यता आहे. आपण सगळे काम करत असताना आतापर्यंत पस्तीस वर्षाच्या संघर्षाच्या काळात तुम्ही पाठीमागे असणारे, तटस्थ असणारी आपण सगळी एका ताकदीने, एका जीवाने, एका कुटुंबातली माणसं या ठिकाणी कोणत्याही फेक नेरेटिव्हला बळी न पडता या राज्यामध्ये काम करणारा एक युगपुरुष एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत असताना आपण बघितलं की सहा महिन्यापासून ना कोणाचं कलेक्शन बापू तोडले, ना कोणाचा डीपी काढून नेलाय. ज्यांना पाहिजे तेवढी लाईट फुकट लाईट देण्याचं काम सुद्धा या सरकारच्या माध्यमातून होतंय. पीएम किसान योजनेचे पैसे देत असताना या ठिकाणी नमो पेन्शन योजनेचं सुद्धा मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पैसे देतोय. मला एवढंच सांगायचं आहे, ताकदीनं काम करणारे, एका जीवानं काम करणारे आपण सगळे माणसं आहोत. आपल्या नेत्याची निवडणूक पुढे येणार आहे, पण निवडणुकीपूर्वी बोलत असताना मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, आता कुणाला आमदार व्हायसाठी निवडणूक लढायची आहे, कुणाला राजकारणात स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी निवडणूक लढायची आहे, पण गुंडादादा आपल्याला ही निवडणूक मंत्रिपदासाठी लढायची ही तुमच्या मनाशी ठाम खुणगाठ बांधा. कारण आपला नेता किती ताकदीचा, किती हिमतीचा, किती ताकदीचा आहे तुम्हाला माहिती आहे. या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व जर कोणाकडे असेल तर ते फक्त बापूकडे आहे. कालची गणपती वर्गणी या तालुक्यानं बघितली आहे, दीड कोटीपेक्षा जास्त गणपती वर्गणी देणारा या तालुक्यातील एकमेव नेता बापूसाहेब आहेत. गणपतीसाठी प्रचंड प्रेम, अगदी हिंदू धर्मातील अठरा पगड जातीतील सर्व धर्मातील धर्मातील या ठिकाणी सण उत्सव ताकदीनं करण्यासाठी बापूच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये प्रचंड असा निधी दिला जातोय. आणि हे करत असताना मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, आपण सगळे सुशिक्षित आहात, ताकदीचे आहात. मुंबईमध्ये काय घडलं तर कोणत्या मंत्र्याला किंवा कोणत्या प्रवक्त्याकडे कोणताही पत्रकार जात नाही. टीव्ही नाईनचे या ठिकाणी पुढारीचे पत्रकार बसलेत, सगळ्यांना माहिती आहे. अगदी मातोश्री कोण बोलू द्या, काँग्रेस भवनात कोण बोलू द्या, वडेट्टीवार साहेब बोलू द्या ना कोण बोलू द्या, दुसरी प्रतिक्रिया डायरेक्ट चिकमहूदला घ्यायला काय येतात? कारण आमच्या नेत्याची एवढी उंची आहे की जर पुढे विरोधकांनी बोललं तर उत्तर द्यायला एकटाच माणूस समर्थ या महाराष्ट्रामध्ये, ज्यांची विचाराची उंची खूप खोल आहे. आमचा नेता सह्याद्रीच्या उंचीचा, हिमालयाच्या छातीचा आणि गंगेसारखा पवित्र आहे. इथून पुढच्या काळामध्ये कोण शिंतोड फेकण्याचं काम करेल तर त्याला तोडीस तोड देण्याचं या ठिकाणी धैर्य, धाडस आपल्या सगळ्यांच्या ठाई असलं पाहिजे. बापू बोलण्यासारखं भरपूर आहे, पण एवढंच मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये परमेश्वराला मानणारे आपण लोक आहे, पांडुरंगाच्या पायी नस्त नतमस्तक होणारे आपण सगळे माणसं आहोत. ज्ञानेश्वर माऊलीनंतर बापू या जगा जगात समाधी कुणी घेतली हे फारसं बघितलं जात नाही. संत तुकारामा नंतर वैकुंठ गमन नाही, गरुडासारखी भरारी नाही, मेघासारखी गर्जना या जगात नाही, कर्णासारखं औदार्य पण कोणाकडे नाही.
या ठिकाणी आईसारखं प्रेम जगात कोणात नाही बापू. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबासारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला परत कधीच लाभणार नाही. आणि बापू, तुमच्याशिवाय सांगोला तालुक्याला पर्याय नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि खवसपूरवासियांनी संबंध पावसात असताना सुद्धा ताकदीनं नियोजन केलं आणि या ठिकाणी नेत्याचा सन्मान घडवून आणला. एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख. तात्या, थोडीशी बाळासाहेब बेरीज चुकते, आणखी टेंभूचं पाणी ऍडिशनल करावं लागेल, त्याचं काय सव्वाशे कोटी शंभर कोटी येतील. परत उजनीचं पाणी आहे आणि हे सगळं होत असताना तुमचं बंधारा भरून द्यायचं आहे. हे बऱ्याच गोष्टी या ठिकाणी ऍडिशनल कराव्या लागतील. आकडा भरपूर लांब जाईल, पण त्याचा सत्कार निश्चितपणे आपण विधानसभेच्या वेळेस घेऊ. नुसता सत्कार तर त्याचा घेऊन चालणार नाही, तर त्याचं.